काय झालं डॉलीला बघ. डॉलीला भाऊ झालं का बघ. बघ भाऊ झालं का डॉलीला बघ. हे बघ तिकडे पायात बघ काय झालं डॉलीला. भाऊ झालं बघ. क्रीम लावून देते बिटू. डॉलीला क्रीम लावून देते. क्रीम आणू डॉलीला. भाव झालं डॉलीला क्रीम आणून देते. क्रीम लावून दे. क्रीम आण ना. क्रीम कुठे तुझी? कुठे आहे तुझी क्रीम? कुठे गेला तुझी क्रीम? क्रीम आण ना. तिकडे आहे, वरती आहे बघ. दृष्टी वरती आहे बघ. कुठे आहे बघ. आहे का? कुठे आहे बघ. कुठे आहे? डॉलीला भाव झाले. डी क्रीम कुठे आणून दे. थांब देते तुला. घे. डॉलीला क्रीम लावून देवी. झाकण देते दे. जाऊ डॉलीला क्रीम लावा. कुठे लागले भाव? कुठे झालं डॉलीला? कुठे झाले बघू. क्रीम लाव. काय करते दृष्टी आता? क्रीम लावते डॉलीला. क्रीम लावते. भाव झाला डॉलीला. कुणी मारलं डॉलीला? कुणी मारलं? कंबल मारली. बिटू झालं का क्रीम लावलं? झालं का? झालं? पायात क्रीम लावलं. इकडे बघ, हातात लागलं का बघ. डॉलीच्या हातात लागलं का बघ. बिटू डॉलीच्या हातात लागलं का बघ. लागलं? कुठे लागलं बघ. क्रीम लावून दे थोडं. क्रीम लाव. क्रीम लाव डॉलीला. झोप येते झोप डॉली. डॉली येते झोप. हो पडणी आहे डॉली. डॉली पडणी आहे. डॉली ती झोप. क्रीम लावून देते. दृष्टी क्रीम लावून देते.